हॅलो नमस्कार. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला चक्कर येत असेल, अशक्तपणा वाटत असेल तर हे ज्यूस तुम्ही पंधरा दिवस सलग सकाळी अनुशापोटी पिलं एक ग्लासभर तर तुम्हाला चक्कर येणे, अशक्तपणा पूर्ण नाहीसा होईल. तर आता बीट भरपूर असं बाजारात येत आहे. तर असं मी एक बीट घेतलेलं आहे आणि बीटावरची पूर्ण अशी साल काढून घेतलेली आहे. साल काढल्याच्या नंतर याच्या छोट्या अशा मोठ्या छोट्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत बीटाच्या, कारण आपल्याला मिक्सरलाच फिरवायचं आहे. एक गाजर लागणार आहे आणि एक बीट लागणार आहे. तर आपण याचं ज्यूस बनवत आहे. तर तुम्ही हे पंधरा दिवस अनुशापोटी सकाळी सकाळी एक गिलासभर पिलं तर तुमचं अशक्तपणा, चक्कर येणं पूर्ण नाहीसं होईल. आणि सगळ्यांना हे ज्यूस पिलं तरी पण अतिउत्तम. असं जर बीट तुम्हाला कच्चं खावंसं वाटत नसेल तर तुम्ही ज्यूस करून पिला तरी पण खूप छान. कच्चं जास्त कोणाला आवडत नसेल तर, आणि ज्यूस करून पिलं तर काय आपण एका मिनटात पिऊन टाकतो. तर आता एक गाजर घेतलेला, गाजरावरची पूर्ण मी साल काढून घेतलेली आहे आणि साल काढल्याच्यानंतर थोडं थोडं असं कट करून टाकलेलं आहे. याच्या पण मोठ्या मोठ्या फोडी करून आपण घेऊया गाजराच्या. आणि याला आता मी स्वच्छ धुवून घेऊया आणि एकदा अगोदर पण धुतलेले आणि आता पण धुवून घेऊया. गाजर बीटाच्या फोडी तयार आहेत, मिक्सरला फिरून घेऊया आपण. त्याला पुन्हा अगोदर स्वच्छ धुवून मिक्सरला फिरून घेऊया. पूर्ण याला मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर बघू शकता कलर किती छान दिसतोय असा पाण्यात टाकले की बीटाचा. तर मिक्सरला असं जेवढं बारीक होईल तेवढं फिरून घ्यायचं आहे. तर मी अगदी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर साखर आवडत असेल तर अगदी चिमूटभर साखर टाकली तरी पण चालेल. तर मी बिना साखरेचं बनवणार आहे, काही गरज नाही साखरेची, अंगीच याच्या गोडपणा आहे बीटाच्या. तर इकडं झालेलं आहे ज्यूस, तर ग्लासमध्ये टाकून घेऊया. सकाळी सकाळी रोज अनुशापोटी जर हे घेतलं तर अतिउत्तम बीटाचा ज्यूस. बघू शकताय कसला भारी कलर पण आणि पियायला पण खूप छान लागते, चव तर अप्रतिम लागते दोन्हीची, गाजराची आणि बीटाची. तर आपलं ज्यूस तर झालेलं आहे. तर आता बीटाच्या चोथ्याचं करायचं काय, तर बीटाचा आणि गाजराचा चोथा घेतलेला आहे, जे आपण गाळून घेतलेला आहे. तर त्या चोथा एका प्लेटमध्ये घेतलेला, अगदी थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे. नंतर याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे. पूर्ण असं मी एकत्र करून घेते, पूर्ण असं लागेल असं. तर याच्यामध्ये पाणी टाकून आता पिठाला मळून घेते, कारण आपल्याला बीटाची भाकरी बनवायची आहे. तर याची बघू शकताय कसला असा भारी कलर आलेला आहे पिठाला पण बीटामुळे. तर याची आपली खमंग अशी भाकरी बनवून घेऊया. मळून छान असं पीठ असं मळून घेतलेलं आहे आणि मळल्याच्या नंतर असं गोल करून मी आता भाकरी थापून घेते. बीटाची भाकरी, पिठालाच असा कसला भारी कलर दिसत आहे, खूप छान कलर बीटाचा. गोल गोल अशी भाकरी थापून घेऊया आणि खमंग अशी भाजून घेऊया तव्यावर. चूल असेल तर अप्रतिम, खरंच चुलीवरची भाकरी खमंग आणि टेस्टी लागते. तर आपल्याला गॅसवरच भाजून घेणार आहे मी आता. भाकरी झालेली आहे, तव्यावर आता टाकून याला थो पाणी टाकून घेऊन असं पाणी लावून घेऊया भाकरीला आणि खमंग अशी भाजून घेऊया भाकरी आता.
कसला भारी कलर आलेला आहे भाकरीला पण बघू शकताय. आणि छान लागते याची बेटाची भाकरी पण. अगोदर पण मी दोन तीन वेळा खाल्लेले आहेत. तर मस्त असा कलर आलेला आहे, भाकरी पण खमंग अशी शेकलेली आहे आणि भाकरी पण छान अशी फुगत आहे. आणि भाकरीसोबत खाण्यासाठी मी शिमला मिरचीची भाजी बनवलेली आहे झणझणीत अशी, आणि बीटाची भाकरी खमंग अशी आणि शिमला मिरचीची भाजी. तर गरमागरम बीटाची भाकरी तयार आहे शिमला मिरची भाकरीसोबत आणि तोंडी लावण्यासाठी बीट. तर हे आज दुपारचं जेवण, या जेवायला खरंच खूप छान लागते बीटाची भाकरी.